अंबाजोगाई नगरपरिषदेची निवडणूक लागत नव्हती त्यावेळी प्रत्येकजण म्हणायचा, काय करणार, निवडणुकाच लागत नाहीत. राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केल्या. 10 नोव्हेंबरपासून अंबाजोगाई नगरपरिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून सुरुवात झाली. आज 12 नोव्हेंबर आहे. 2 दिवस उपजिल्हाधिकारी वजाळे, तहसीलदार तरंगे, CO Tonge madam, 3 अधिकाऱ्यासह 25 ते 30 कर्मचारी नगरपरिषद कार्यालयाच्या निवडणूक विभागामध्ये बसून आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्यासाठी ते बसून आहेत. एकही उमेदवारी अर्ज अद्यापपर्यंत आला नाही. नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरवायचा असताना दररोज इच्छुक उमेदवार या गटातून त्या गटात प्रवेशाचे सोहळे पार पडत आहेत. मात्र कोणीही ऑनलाईन उमेदवारी अर्ज दाखल करायला तयार नसल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे. उमेदवारी अर्ज भरणे एवढे सोपे काम नाही. उमेदवारीसोबत अनेक पुरावे जोडायचे आहेत. मात्र समजलेली माहिती अशी की निवडणूक आयोगाने प्रत्येक उमेदवाराला सर्वात महत्त्वाची अट टाकली असल्याचे समजते, ती म्हणजे उमेदवारी अर्जासोबत त्या उमेदवाराने ज्या वार्डातून उभे राहायचे त्या वार्डासंदर्भात पुढील 5 वर्षासाठी तुमचे व्हिजन काय असणार आहे यासाठी 300 शब्दाचा निबंध लिहायचा आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे त्या निबंधाची कॉपी होणार नाही. अंबाजोगाई शहर बुद्धिजीवीचे गाव आहे. या शहरातील इच्छुक उमेदवारांना आपल्या वार्डातील व्हिजन संदर्भात 300 शब्द सुचत नसतील का, असा प्रश्न पडत आहे. उमेदवारी अर्ज न येण्याची कारणे काय या संदर्भातही शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत.